राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या आघाडीला आणि बीजेपी शिवसेनेच्या आघाडीला भांडवलदार हा पैसा पुरवला जातो आणि ह्या निवडणुकीमध्ये भांडवलदाराच्या जे संघटना आहेत त्यांचे एक्झिट पोल सांगतायत की परत बीजेपी सत्तेवर येणार आहे.
हो,
तर ह्या भांडवलदारांनी जे सर्वसामान्य लोकांचे धंदे आपल्या ताब्यात घेतलेले त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
भांडवलदारांनी हा देशही ताब्यात घेतलाय. इथल्या ज्या निवडणुकीत उभे राहणारे जे उमेदवार आहेत त्यांचं तुम्ही आकडे जरी पाहिलेत उत्पन्नाचे तरी लक्षात येईल की हे भांडवलदारांचे मित्र आहेत आणि हे भांडवलदार आणि राजकीय युती करून एकत्र करून लोकांना लुटतात. म्हणून लोकांना माझं सांगणं आहे आता की बाबा रे, असं आपण आपलं मत विकणं चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याविषयी खूप काही लिहिलेलं आहे की मत हे अमूल्य आहे, तुमच्या मताला फार मोठी किंमत आहे. मला तर आता फॉर्म भरताना सुद्धा अंगावर शहारे आले की एवढ्या लोकांनी जर माझ्यावर विश्वास टाकलाय आणि एखादी फॉर्ममध्ये चूक झाली तर किती मोठी फसवणूक होईल ती, म्हणजे लोकांचा विश्वास तुटेल. तसंच तुमचा जो विश्वास आहे हा विश्वास टिकवणारा उमेदवार तुम्ही निवडून द्या. उगाच पैसे देतोय खरेदी विक्री करू नका, कारण माणसाचं जीवन आणि माणसाचं मत अमूल्य आहे, त्याची कुठेच किंमत होऊ शकत नाही. आणि ह्या गोष्टीचा आदर करून प्रत्येक नागरिकाने आपलं अमूल्य मत योग्य त्या उमेदवाराला दिलं पाहिजे जो तुमची बाजू मांडेल.
नाही, सर्वसामान्यांच्या धंद्यावर त्यांनी जे
सर्वसामान्यांचे धंदे सरळ घेतलेले आहेत. म्हणजे मी मागे पण बोललो होतो की बाबा आमचा मिठाचा धंदा होता हा टाटानी घेतला. खरं म्हणजे टाटासारख्या बलाढ्य उद्योगपतीला मिठासारख्या छोट्या गोष्टीमध्ये यायची गरज नव्हती. आमचा चपलांचा धंदा होता चर्मकार समाजाचा, तो बाटानी घेतला. म्हणजे कशा प्रकारे फसवलं. कुंभारांचा धंदा कोणाकडे आज, हॉटेल व्यवसाय कोणाकडे आहे? म्हणजे जे जे आमचे धंदे, आमची मच्छीमारी आमची संपली. जेएनपीटी बंदरामध्ये हजारो जहाज आहेत, आमचं एकही राहिलं नाही तिथे. ते सगळे उद्योगपती आहेत ज्यांनी कधी समुद्र पाहिला नव्हता. हा जो प्रकार आहे, उद्योगपती अधिक श्रीमंत होत चाललाय, गरिबाचे पूर्ण धंदे बंद आहेत, गरिबांना काय धंदा राहिलेला नाही, काम राहिलेलं नाही. छोट्या छोट्या महिला आपल्या घरामध्ये टेलरिंगचं काम करायच्या, त्याच्यामध्ये मोठे मोठे ब्रँड आलेत, हजार हजार कोटी लोकांनी इन्व्हेस्ट केलेत. मग गरिबांनी करायचं काय? मोठे मोठे मॉल आलेत, तिथे पण तीच अवस्था आहे. आणि हा सगळा प्रकार बघता आता देशाची सत्ता आपण ताब्यात घेणं हा शेवटचा अंतिम उपाय. या निवडणुकात जर आम्ही हरलो तर आमची संपलो. अनेक लोक माझ्याशी चर्चा करतात की पाटील साहेब तुम्ही बीजेपीला हरवण्यासाठी काम केलं पाहिजे. बोलो हो, बीजेपीला हरवण्यासाठी काम केलं पाहिजे तुमचं म्हणणं आहे, मग जिंकून कोणाला द्यायचं? त्याचा अर्थ असा आहे की काँग्रेसला जिंकून द्या. आमचं म्हणणं आहे काँग्रेस आणि बीजेपी दोघेही नागरिक गरिबांच्या दृष्टीने चोर ठरलेले आहेत, भांडवलदार ठरलेले आहेत. आणि आता आमची आम्हाला सत्ता पाहिजे. आम्ही कोणाला जिंकून देणार नाही, कोणाला काय करणार, आम्हाला जिंकायचं आहे. हा विचार ह्या निवडणुकीतला सगळ्यात मोठा विचार आहे.
आपण पाहिलं की निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा राजाराम पाटील यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. तर त्यांच्यासोबत एक आजी आहे, त्या आजींशी आपण प्रतिक्रिया घेऊया. आजी, तुम्ही काय म्हणाल, तुम्ही राजाराम पाटलांच्या सोबत आहात म्हणजे तुम्ही राजाराम पाटलांचे समर्थक आहात, तर तुम्ही राजाराम पाटलांनाच मत का देणार?
सर्वात प्रथम सर्वांना जय भीम.
प्रकाशजीने जे वंचित ह्या आघाडीचा जो निर्णय घेतलेला आहे, या वंचित शब्दाचा तुम्ही सर्वांनी विचार करावा, त्याचा अर्थ काय आहे. आणि आज राजाराम पाटलांना जे प्रकाशजींनी आपल्या समोर आणलेलं आहे, तर आपण राजाराम पाटलाला राजा करूया आणि प्रकाशजीचा प्रकाश पाडूया. एवढे बोलते. जय भीम.
आपको क्या लगता है, आप क्यों इनके साथ है?
साठ साल कांग्रेस ने लूटा, पांच साल बीजेपी ने लूटा, अब दोनों भी नहीं चाहिए. अब हमें सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी का ही, मतलब वंचित बहुजन आघाड़ी को ही जिताना है. और बार बार हमसे ये सवाल किया जाता है कि बी टीम है, बी टीम है. हाँ, हम बी टीम है, बाबा साहेब टीम और बाला साहेब टीम. जय भीम.
तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगू शकते की बाळासाहेबांनी जो उमेदवार दिलाय तो उमेदवार बघूनच दिला असणार. त्याच्यामुळं आम्ही रात्रंदिवस बाळा सॉरी राजाराम पाटील यांनाच पाठिंबा देऊ, एवढंच बोलू शकते.
आपण पाहतोय की राजाराम पाटील यांच्यासोबत आलेले लोक सुद्धा आता वंचित बहुजन आघाडीला फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देणार असल्याचं सांगतायत. तुम्ही काय सांगाल ताई?
मी संगीता कदम, मी तालुका मावळ अध्यक्ष आहे. तर बाळासाहेबांनी जो पाटील साहेबांवरती जो विश्वास दाखवलेला आहे, कारण त्यांना पाटील साहेबांना गरिबांची जाण आहे. ते एक शेतकरी आहेत, त्यातनं ते वरती आलेले आहेत, त्यामुळे त्यांना अडचणी ह्या सर्वसामान्य माणसांच्या अडचणी काय असतात हे ते समजू शकतात. त्यामुळे बाळासाहेबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवलाय आणि तो विश्वास आम्ही त्यांच्यावरती ठेवलेला आहे.
तुम्ही महिला आहात, महिला महिलांना काय आव्हान करा?
महिला महिलांना हेच आवाहन करेन की एक महिला ही एक कुटुंब नाही तर ती दहा कुटुंबांना ती सांगू शकते. कारण महिलेलाच घरातल्या अडचणी, आपल्या मुलांच्या अडचणी काय असतात, शिक्षणाची शिक्षणाचा हा बाजारभाव झालाय आता.
हम्म, हम्म. बरोबर. तु- तुम्हाला काय वाटतं ताई?
मला एवढंच सांगूशी वाटतं की आज जे मतदान आहे करणारे, जो जातीचा आहे ना तो खरंच मतदान करीन बाबासाहेबांना. मला एवढंच म्हणून मी एवढंच म्हणू शकते.
आपण बघतोय की.